अरेंज मॅरेज भाग 3 with extra love. आराध्याचं डायरीमध्ये शायरी लिहिणं सुरूच होतं. तितक्यात गाडीचा हॉर्नमुळे तिला कोण आलं असेल पाहावंसं वाटलं आणि ती गॅलरीत आली. तिला वाटलं राकेश असेल, बट तिथे तो नव्हता. आक्कासाहेब होत्या. ती परत डायरीत डोकं घुसवून बसली होती. तिला करायला तरी काय होतं म्हणा. ती ह्या घरात ओळखतच कोणाला होती म्हणा नावशिवाय. त्यात राकेश कालपासून तिच्याशी नीट बोललासुद्धा नव्हता. मग करावं तरी काय तिने? तिला ते जमतच ते करण्याचा तिने प्रयत्न केला, ते म्हणजे शायरी लिहायचा. आक्कासाहेब घरात आल्या. त्यांनी भीमा काकाला आराध्याला आवाज द्यायला सांगितलं. तो तिला आवाज द्यायला तिच्या रूममध्ये निघाला. आराध्या पण तेव्हा उठली होती आणि गुणगुणत होती. तितक्यात भीमाने दाराची बेल वाजविली. आराध्याने दार उघडले. भीमा म्हणतो, मालकीनबाई, अक्कासाहेब तुम्हाला बोलवीत आहे, खाली या तुम्ही. भीमा निघून गेला. आराध्याला मात्र भीती वाटली. का बोलवत असतील अक्कासाहेब? ती घाईघाईतच जिना उतरून खाली आली आणि अक्कासाहेबांच्या समोर जाऊन उभी झाली. तिची मान मात्र अक्कासाहेबांना पाहतच खाली झाली. अक्कासाहेब म्हणते, आराध्या बेटा, ये बैस माझ्या शेजारी. आराध्याला तर एक क्षण कळलंच नाही काय बोलल्या त्या, तर ती हडबडली. मग मात्र ती जाऊन त्यांच्या शेजारी बसली. आराध्या म्हणते, काही काम होतं का अक्कासाहेब तुम्हाला? आराध्या हडबडतच बोलली. अक्कासाहेब म्हणते, हो काम तर आहे तुझ्याशी आरू. ते सोड, आधी हे सांग, तुला आरू म्हणलेलं चालेल का? आरू म्हणतास तिला असं वाटलं जसं तिची मम्माच तिला आरू म्हणत आहे. ती हलकेच हसली आणि म्हणाली. आराध्या म्हणते, हो अक्कासाहेब, तुम्ही मला आरू म्हणलेलं चालेल, तितकंच मला वाटेल मम्मा माझ्या शेजारी आहे. आराध्याला असं इमोशनल होताना पाहून आकासाहेबांनी विषय बदलविला. आकासाहेब म्हणते, बरं ते सगळं सोड आणि हे बघ, हे तुझ्यासाठी, तुझ्या मोदी खाईचं गिफ्ट अजून दिलेलं नाही आहे ना मी. आकासाहेब आराध्याला गिफ्ट देत बोलल्या. तितक्यात सरस्वतीबाई पण तिथे आल्या आणि त्यांची ढवडाढवड सुरू झाली. सरस्वतीबाई म्हणते, बघू बघू आकासाहेब काय देताय तुम्ही आराध्याला? ते बोलतातच आकासाहेबांनी डोळे सरस्वतीबाईवर रोखले. तशा त्या शांत झाल्या आणि आराध्याला ते गिफ्ट रॅपर बाजूला सारून आत काय आहे हे बघू लागले. आत सुंदरसा नाजूक डिझायनर सेट होता. सुंदर दिसत होता तो सेट. सरस्वतीबाई तर पाहतच राहिल्या आणि मनातल्या मनात बोलल्या, आम्हाला नाही हो दिलं कधी आकासाहेबांनी इतकं महागडं गिफ्ट, आणि ही आराध्या फक्त 2 दिवस झालेत यायला घरात आणि ह्यांनी हिला गिफ्टही दिलं, ते पण डिझायनर सेट. तिचा जळफटाट झाला. ती तडक तिथून निघून गेली. आकासाहेब म्हणते, काय मग कसा वाटला ग हा नेकलेस? आकासाहेब आराध्याला पाहत बोलल्या. आराध्या म्हणते, छानच आहे आकासाहेब, पण ह्याची काय आवश्यकता होती? तुम्ही आशीर्वाद दिला तितकाच तो महत्त्वाचा होता. आकासाहेब म्हणते, हा सुद्धा माझा आशीर्वादच आहे ग तुझ्यासाठी, आणि तुला नाही तर कुणाला देणार मी हे? आकासाहेबांच्या डोळ्यात जरा पाणीच आलेलं, पण ते त्यांनी लपविलं.
आक्कासाहेब म्हणते, बरं मी काय म्हणते, तू पुढे काय विचार केलायस आराध्या? नाही म्हणजे शिक्षणाबद्दल विचारत आहे मी, तू काही ठरविलं आहे का? तसं बोलताच आराध्या ढसाढस रडायला लागली. आकासाहेबांना मात्र कळत नव्हतं की का रडत आहे. आराध्याला मात्र आक्कासाहेबांच्या त्या प्रश्नानं मन भरून आलं होतं. कारणही तसंच होतं म्हणा, फक्त सकाळी भेटल्या होत्या आक्कासाहेब तिला, त्याआधी त्या दोघींची काय ओळख म्हणा, पण तरीही त्यांनी तिला शिक्षणाबद्दल विचारलं होतं आणि तिला तर आधीपासूनच शिकायचं होतं. आकासाहेब म्हणते, आराध्या का रडत आहेस बेटा? मी काही चुकीचं बोलले का? सांग मला काय झालं तर? आराध्या म्हणते, तुम्ही काहीही चुकलेल्या नाही आक्कासाहेब. मलाच असं वाटलं होतं की लग्नानंतर मला शिकायला मिळेल की नाही, पण तुम्ही मला शिक्षणाबद्दल विचारलं आणि आनंदाचे अश्रू आलेत. आकासाहेब म्हणते, बरं चांगली गोष्ट आहे, विचार कर मग काय. आणि हो, एकदा घालून दाखवशील बरं का कसा दिसतोय हा हार. तर आराध्या म्हणते, हो आक्कासाहेब नक्कीच. तितक्यात भीमा आक्कासाहेबांना म्हणाला. भीमा म्हणतो, आक्कासाहेब जेवण तयार आहे, वाढवायचं का? आक्कासाहेब म्हणते, हो, राकेश आणि आयांचं लंच गेलं ना? भीमा म्हणतो, हो आक्कासाहेब, ड्रायव्हर आत्ताच आला होता घेण्यासाठी. आक्कासाहेब म्हणते, बरं ठीक आहे, वाढ, ये गर आरू, आपण बसूयात जेवायला. आराध्याच्या चेहऱ्यावर आलेली स्माईल बघून आक्कासाहेबांना बरं वाटलं. पण का कुणास ठाऊक आराध्याला पाहिल्यापासून त्यांना दर्पणाची आठवणच येत होती. त्यांना तर ती जवळ असल्यासारखंच वाटलं, त्यामुळे त्या खुश होत्या. त्या दोघीही जेवायला बसल्या. सरस्वतीबाईंनी त्यांचं जेवण वरतीच मागून घेतलं होतं. त्या जेवणच करीत होत्या की तिला सायलीचा कॉल येऊ लागला. आराध्याला तर कॉल उचलावाच की नाही काहीही कळत नव्हतं. ती एकटक मोबाईलला पाहू लागली. रिंगच्या वाजण्याचं आक्कासाहेबांचं लक्षसुद्धा तिच्याकडे गेलं. आक्कासाहेब म्हणते, काय झालंय आरू, अशी अवघडली का आहेस बेटा? कोणाचा फोन आहे का गं? आराध्याला काय बोलावं सुचत नव्हतं, पण तिने खरं सांगायचं योग्य समजलं. आराध्या म्हणते, आकासाहेब ते सायलीदीचा फोन आहे, पण मम्मा आणि डॅडनी मला तिच्याशी बोलायचं नाही म्हणून सांगितलंय, काय करू मी? आकासाहेब म्हणते, ती तुझी बहीण आहे, निर्णय पण तुझाच असायला हवा ना. तुला माहीत आहे आरू, मला पण एक मुलगी होती, दर्पण. तिनेही आमच्या घराच्या विरोधात जाऊन लग्न केलं. त्या क्षणी मी आणि घरातील सर्वांनी स्वतःच्या प्रतिष्ठेला जास्त महत्त्व दिलं आणि तिच्याशी संबंध तोडले. पण आज ती या जगात नाही. ती एका कार ॲक्सिडेंटमध्ये गेली. पण आज तिची आठवण येते आणि असं वाटतं, जर तिला परकं नसतं केलं तर प्रतिष्ठेला महत्त्व नसतं दिलं तर आज दर्पणला गमावून नसतो बसलो. आराध्या म्हणते, तुम्ही खरं बोलता आक्कासाहेब, पण तिला पण कळायला हवं होतं. ती घरी सांगू शकली असती ना की तिला राकेशशी लग्न नाही करायचं म्हणून. आज माझा आणि त्यांच्या आयुष्याचा खेळ तर झालाच नसता ना. आक्कासाहेब म्हणते, मला वाटतं आरू, तू वेळ घ्यायला हवा.
विचार करून ठरव सायलीशी बोलायचं की नाही. आणि हो, जेवण कर, आपण बाहेर जाऊया शॉपिंगसाठी, येशील ना? आराध्याच्या चेहऱ्यावर हसू आलं. त्या दोघींनी जेवण आवरलं आणि त्या तयारीला निघून गेल्या. आराध्याच्या मनात चलबिल चालू होती ती म्हणजे राकेश, तो घरी येईल तेव्हा काय होईल ह्या गोष्टीची. थोड्याच वेळात ती आवरून खाली आली. आक्कासाहेबही आल्या होत्या. त्या बाहेर जायला निघतात. सरस्वतीबाई दुरूनच ते सर्व पाहत असतात. त्यांना ते सगळं पाहून समजत नसतं, इतक्या लवकर आक्कासाहेबांना ती नवखी आलेली आराध्या इतकी पसंत कशी का आली कुणास ठाऊक. आक्कासाहेब म्हणते, बरं आरू, नॉर्मली असेच कपडे घातलेस की अजून काही ग तू? आराध्या म्हणते, म्हणजे मला कळालं नाही आक्कासाहेब काय म्हणायचंय तुम्हाला. आक्कासाहेब म्हणते, नाही म्हणजे आमच्याकडे वेस्टर्न ही घातलं तरी चालेल, तू ज्यात कम्फर्टेबल असशील ते बघ बाळा. मी काय म्हणते, राकेश त्यांच्या बिझनेसच्या कामासाठी ऑस्ट्रेलियाला जाणार आहे काही दिवसांसाठी, तर माझा विचार आहे आपणही इथे सुट्टी एन्जॉय करावी, तू पण तुझं कॉलेज सुरू कर. आराध्या म्हणते, आक्कासाहेब प्लॅन भारी आहे तुमचा. मी पण विचार करीत आहे घरी जाऊन माझे स्टडी बुक्स वगैरे कलेक्ट करावी, हा विचार सुरू आहे माझा. आक्कासाहेब म्हणते, छान विचार आहे तुझा, परत येताना जाऊयात चल. आराध्या म्हणते, हो नक्कीच जाऊयात. आराध्या आक्कासाहेबांसोबत जरा रिलॅक्स झाली होती. ती मॉलमध्ये मनसोक्तपणे खरेदी करीत होती. तिला तिच्या लग्नाबद्दलचा विचारच पडला होता. जणू तिने तिच्या आवडीच्या अनेक वस्तू घेतल्या. अगदी लहान लेकरासारखी ती आक्कासाहेबांसोबत वागत होती. तितक्यात तिचं लक्ष मॉलमधील एका आरशात गेलं आणि ती त्या बालिशपणातून बाहेर आली. ते म्हणजे तिच्या माथ्यावर दिसलेल्या कुंकवामुळे तिच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले. आक्कासाहेबही विचारात पडल्या आणि तिला विचारू लागल्या. आक्कासाहेब म्हणते, काय झालंय आराध्या, नर्वस का झालीस ग? आक्कासाहेबांच्या प्रश्नानं ती विचारातून बाहेर आली आणि झुकत्या नजरेनं बोलली. आराध्या म्हणते, आक्कासाहेब किती वेगळी फिलिंग आहे ना, मंगळसूत्र आणि कुंकू आयुष्यात आलं की स्त्रियांचं भविष्य बदलून जातं ना. मलाही माथ्यावरचं कुंकू पाहून तसंच काहीसं वाटलं. आक्कासाहेब म्हणते, काय आराध्या, तू पण म्हाताऱ्यासारखा विचार करू नकोस बरं का. आयुष्य कसं जगायचं हे माथ्यावरचं कुंकू नाही, साथ देणारा जोडीदारावर अवलंबून असतं. कारण त्याच्या प्रेमाने आणि विश्वासाने सगळं जमत नाही तर श्रीमंत काय काहीही सुख देऊ शकत नाही. किती किती खरेपणा होता आक्कासाहेबांच्या बोलण्यात, पण ते समजण्याइतकी आराध्या मात्र मोठी नव्हती. तिने त्यांच्या बोलण्यावर मान डोकावली. त्यांची शॉपिंग बऱ्यापैकी झाली होती. त्या दोघीही आराध्याच्या घरी जायला निघाल्या. वाटेतच तिने तिच्या आईला कॉल करून त्या दोघी घरी येत असल्याचं सांगितले. अर्ध्या एक तासाने त्या दोघी आराध्याच्या घरी पोहोचल्या. संध्याताईंनी दार उघडले. आराध्या आणि आक्कासाहेब आत आल्या. संध्याताईंनी आक्कासाहेबांना नमस्कार केला आणि आत बसविले. आराध्या संध्याताईला पाहताच जाऊन बिलगली आणि रडायला लागली. आक्कासाहेब तर हसायलाच लागल्या आणि बोलू लागल्या. आक्कासाहेब म्हणता, मला असं वाटतंय आरूला आमचं घर आवडलेलं नाहीये बहुतेक. बघा ना, माहेरी आल्या आल्या रडवेली झाली हो. संध्याताईंना हसू आलं. त्यांनी आराध्याला शांत केलं.
आणि अक्षयला आवाज दिला आणि त्या स्वतः काहीतरी बनवावं म्हणून किचनमध्ये जायला निघाल्या. तेव्हा आक्कासाहेब संध्याताईंना थांबवत बोलल्या. आक्कासाहेब म्हणते, चहा वगैरेच असू द्या हो, मला तुमच्याशी काही महत्त्वाचं बोलायचं आहे. ते बोलायचं का आपण? ते ऐकताच संध्याताईंना भीती वाटली. ती म्हणजे आक्कासाहेब कुठे सायलीचा विषय काढतात की काय या गोष्टीची ते त्यांच्या चेहऱ्यावरही दिसलं. पण तरीही त्या थोड्या हसल्या. तितक्यात अक्षय आणि त्याची आईही खाली आली. अक्षयला बघताच आराध्या जोरात ओरडली, अक्षू! आणि ती त्याच्या मागे धावायला लागली. ती विसरली होती की तिची आते सासू तिथेच होती. अक्षय पण तिला पाहून खूप खुश झाला होता. ते दोघेही बोलत बोलत तिच्या रूमकडे गेले आणि ह्या तिघी बायकांच्या गोष्टी सुरू झाल्या. संध्याताई म्हणते, कशाबद्दल बोलायचं म्हणत आहात तुम्ही? ताई, मला कळलं नाही. ज्या प्रकारे आराध्या आणि राकेशचं लग्न झालं होतं. संध्याताई जरा हळूच बोलल्या त्यांना. आकासाहेब काही बोलतील तर नाही ना याची भीती वाटत होती. आकासाहेब हसल्या आणि बोलल्या, तुमच्या शब्दात साशंकता खूप जास्त दिसतीये बरं का, पण काळजी करू नका, माझ्या मुलीप्रमाणे जपेन मी आराध्याला. मला माहिती आहे तुम्ही इतक्या अडखळत का आहात. आराध्याच्या काकू म्हणाल्या, आम्हाला तुम्ही समजून घेत आहात ह्याहून काय मोठे नाही का ताई? काकू संध्याताईकडे पाहत म्हणाल्या. आक्कासाहेब म्हणाल्या, असं खूपदा घडतं बरं का, हे झालंय ते खूप काही विशेष नाहीये, पण एक मनातलं सांगते हो तुम्हाला. सायलीला तर पाहिलं नाही मी, पण आराध्या आणि राकेश एकत्र खूप सुंदर दिसतात बरं का. तिघींच्याही चेहऱ्यावर हसू तरळलं. आराध्याच्या मम्माला पण अचानक सायलीची आठवण आली आणि त्यांच्या डोळ्यात अश्रू आले. त्या तशाच रडतच बोलल्या. संध्याताई म्हणाल्या, तुम्ही बोलत आहात ते सर्व ठीक आहे, पण शेवटी मान मोडला तो आमच्याच मुलीने. आकासाहेब संध्याताईच्या हात पकडत बोलल्या. आकासाहेब म्हणाल्या, सांभाळा हो स्वतःला, नको ते विचार करू नका. आणि हो, मी आराध्याला स्वतः सांभाळायचं वचन ह्यासाठी देत आहे कारण तिच्या त्या डोळ्यात एक निर्मळता दिसते जी मला देशपांडे घरच्यांची सून बनवायला एका मुलीत असायला हवी. किती आपुलकी होती त्यांच्या बोलण्यात. तितक्यात एका आवाजाने त्यांचा बोलण्याचा खंड पडला. तो आवाज आराध्याचा होता. आराध्या म्हणते, मम्मा बघ ना, अक्षयने माझ्या सर्व चॉकलेट्स खाल्ल्या ग. मी फक्त 2च दिवस बाहेर होते ना ग. तिच्या बोलण्यावरून तर ती किती लहान होती हे तुमच्या लक्षात येत असेलच. अक्षय म्हणतो, दी आता तर तुला जिजूला चॉकलेट मागावे लागतील बरं का. ही सगळी चॉकलेट माझी आहेत आणि तू आता लहान नाही राहिलीस, लग्न झालंय ना तुझं. आराध्याला तो शब्द सतत तिच्या कानी पडल्यासारखं वाटू लागलं. तिच्या डोळ्यात पाणी आलं, पण संध्याताईंना पाहून तिने ते लपविलं आणि परत ती अक्षयच्या मागे धावत सुटली. संध्याताई म्हणाल्या, असं अचानक सायलीच्या जागी आराध्याला बसावावं लागलं. आम्हाला माहीत आहे आमची चूक आहे, पण आमचा नाईलाज झाला.
आक्कासाहेब म्हणाल्या, पुरे आता ती घालमेल. मी तुम्हाला आता जे सांगत आहे ते ऐका. आधी मी आणि राकेशने एक निर्णय घेतला आहे. आक्कासाहेबांच्या बोलण्यात संध्याताईंना जरा भीतीच वाटली, पण त्याची काळजी कमी करीत त्या बोलायला लागल्या. आम्ही आराध्याला पुढील शिक्षण सुरू ठेवावं हे सुचवित आहोत. ते तिलाही पटलंय. माझ्या मतानुसार तरी शिक्षणावर लक्ष राहिल्यास तिला लग्नामुळे तिचं आयुष्य संपलं असं वाटायला नको. ती जशी आधी जगायची तशीच असावी असं वाटतं. आज इथे ती तिचे स्टडी बुक घ्यायला आलीये. संध्याताईच्या चेहऱ्यावर आनंदाश्रू फुलले. त्यांना ती कल्पना फार भारी वाटली. आराध्याची काकू ते बोलताच किचनमधून पेढे घेऊन आली आणि संध्याताईंना भरवला. त्याही खूप खूप आनंदी झाल्या. आराध्या तिचं सामान घेऊन खाली आली. संध्याताई आणि आराध्या थोडा वेळ बोलत बसल्या आणि मग आक्कासाहेब म्हणाल्या, निघायचं का आरू, आपल्याला उशीर होतोय ना ग बेटा. तिला तर तिथेच परत राहण्याची इच्छा झाली, पण ती मान हलवीत हो म्हणाली. तिच्या काकूंनी तिच्या हातावर काहीतरी गिफ्ट ठेवलं आणि हळदी कुंकू लावलं आणि त्या परत जायला निघाल्या. गाडीत बसल्यावर ही आराध्या मात्र वळून वळून पाहत होती. तशीच काहीशी अवस्था संध्याताईंचीही होती. त्या देशपांडे हाऊसला पोहोचल्या. गाडीत मात्र त्या दोघीही शांत होत्या. त्या आत आल्या. आक्कासाहेबांनी नोकराला गाडीतले सामान आराध्याच्या रूममध्ये घेऊन जायला सांगितले आणि भीमाला कॉफी रूममध्ये आणायला सांगून त्या रूममध्ये निघून गेल्या. आराध्यासुद्धा रूममध्ये निघून गेली. आता रात्रीचे बहुतेक 7 वाजले असतील. राकेश आणि आयन घरी आले. राकेशचा मूड शांत होता. त्याने त्याची बॅग लिव्हिंग रूममध्ये टाकली आणि तो बेडरूममध्ये जायला निघाला. आराध्या तेव्हा कपडे चेंज करीत होती. तोही सरळ फ्रेश होण्यासाठी तिथेच गेला. तिला मात्र ते लक्षात आलं नाही. त्यानेही शर्ट काढलं आणि तो त्याचे नाईट सूट घालण्यासाठी वळला. तसा आराध्या किंचाळली. ती त्याच्यासमोर होती. त्याचं पिळदार शरीर तेही उघडं तिला दिसत होतं. काही क्षण तोही तिच्याकडे पाहत राहिला. तिच्या ब्लाऊजच्या नोट्स सुटलेल्या होत्या. तिला लाजल्यासारखं झालं. अचानक तो तिच्याजवळ आला आणि त्याने तिला तोंडावर बोट ठेवून चूप राहण्याचा इशारा केला. तशी ती शांत झाली. त्याने तिच्या खांद्याला पकडले आणि पलटविले आणि तिच्या नोट बांधल्या. पण नंतर त्याने काय केले याचा विचार करून त्याला थोडं लाजल्यासारखं झालं. त्याचा हात जसा तिच्या खांद्यावर पडला तसं तिला गुदगुल्या व्हायला लागल्या होत्या. त्यामुळे ती शहारली आणि त्यालाही त्याने काय मूर्खपणा केलाय हे लवकरच कळलं. तसं त्याने तिला सोडलं आणि कबर्डमधली त्याची टी शर्ट घालत तो तिथून निघून गेला. तिला मात्र खूप लाजायला झालं, पण तिनेही त्याकडे जास्त लक्ष दिलं नाही. तिला फक्त वाटलं की डोर सुटली ना त्यामुळे त्याने तिची मदत केली, याच्या पलीकडे ती काहीही नाही. तिने ड्रेस चेंज केला आणि तिने तिचे आणलेले स्टडी बुक ठेवण्यासाठी ती सेल्फ बघायला तिथे कबर्ड उघडलं आणि बघितलं तर ते पूर्णपणे भरलेलं होतं. आता ती सामान कशात ठेवावं याचा विचार करीत होती. तितक्यात तिला दार ठकठकण्याचा आवाज आला आणि तिचं लक्ष गेलं दारावर.
आयान होता. आयन म्हणते, वहिनी साहेब काय चाललंय? आराध्या म्हणते, काही नाही ते. ती तितकंच बोलून थांबली. आयन परत बोलायला लागला, आकासाहेब, भाई आणि आई जेवायला बसलेत, तुम्ही पण चला, मला वाटलं मी सांगावं तुम्हाला. आराध्या म्हणते, हो आलेच आयन मी, तू निघ समोर. तिने त्याच्याकडे पाहत स्माईल केलं आणि ती मागेच गेली. आकासाहेबांनी तिला पाहून स्मितहास्य केलं आणि म्हणाल्या, आराध्या ये माझ्या शेजारी बस. सरस्वतीबाई म्हणाल्या, त्याआधी सर्वांना वाढण कर बरं का. सरस्वतीबाई तिच्याकडे वेगळ्याच नजरेने पाहत बोलल्या. तिलाही काय बोलावं सुचलं नाही आणि तिने मान खाली घालून सर्वांना वाढायला सुरुवात केली. पण आकासाहेब त्या मात्र मधातच बोलल्या, सरस्वती तुम्ही असं का करीत नाहीत? आयांसाठीही मुलगी पहा, म्हणजे आराध्याला तितकीच मदत बरं का. ते ऐकून तर सरस्वतीबाईंना ठसकाच आला, कारण त्या आयनला चांगल्याच ओळखून होत्या. त्यांना माहीत होतं आयन तिच्या पसंत केलेल्या मुलीशी तर मुळीच लग्न करणार नाही, कारण त्याला तर तिची गोष्ट टाळायचा छंदच होता जणू. आयन म्हणतो, आकासाहेब आता माझं वय तर गर्लफ्रेंडचं फिरवायचं आहे, हे लग्न वगैरे आता नको, ह्या सगळ्याचा अजून मी विचार केलेला नाही. त्याची गोष्ट ऐकून सगळ्यांना हसू आलं. ती वाढू लागली. ती आयनला वाढत होती आणि तितक्यात तिच्याकडून एक चूक झाली. आराध्या म्हणते, आयन तुला ही आमटी वाढू का? तिच्या ह्या प्रश्नावर सरस्वतीबाई मधातच बोलल्या, हे काय आयन, तुझा धीर लागतो ना, त्याला तू भाऊजी म्हणत जाणार बरं का. आकासाहेब आराध्या आणि सरस्वतीबाई दोघींनाही पाहू लागल्या. राकेशने मात्र त्या बोलण्याकडे लक्ष दिले नव्हते. आकासाहेबांना आराध्याच्या नजरेत भीती आणि सरस्वतीबाईच्या नजरेत चाल साफ सडकली. आकासाहेब म्हणते, आरू, सरस्वती बरोबर बोलत आहे. आयनला तू नावाने हाक मारणे योग्य नव्हे. तू त्याला निदान दादा तरी म्हणावं लागेल बेटा. आराध्याला थोडं चुकल्यासारखं झालं, पण आकासाहेबांचं समजावणं त्यामुळे तिला धीर आला. तिने काहीही न बोलताच त्याला वाढलं आणि ती राकेशला वाढायला लागली. सरस्वतीबाई मात्र रागाला आलेल्या त्यांना विचार आला, काय कारण आहे आकासाहेब आराध्याला ओरडत का नाहीत? पण उत्तर ते मात्र त्यांच्याकडे नव्हते. राकेशने जेवताना काहीही न बोलायचा त्याचा नियम मात्र कायम ठेवला होता. जेवण आटपलं आणि तो बाल्कनीमध्ये फिरत होता. आराध्या मात्र रूममध्ये गेली होती. त्याने कुणाला तरी कॉल केला आणि तो बोलत होता. राकेश म्हणतो, सगळ्या अरेंजमेंट झाल्यात ना? ओके, मी उद्याला येतोय, बाय. त्याने फोन ठेवला आणि तो रूममध्ये गेला. आराध्या ती शांतपणे झोपलेली होती. तोही तिथे आला, मात्र तो ब्लँकेट घ्यायला आलेला. तिला मात्र ते झोपेत कळालं नाही. ती झोपेतच वळली. राकेशचा पाय ब्लँकेटवर पडला आणि तो घसरून बेडवर पडला आणि ती त्याच्यावर तिला त्याचा स्पर्श होताच तिचे डोळे उघडले आणि तिच्या अंगावर पुन्हा एकदा शहारा जाणवला आणि ओठ गाल ते गुलाबी लाल झाले. आराध्या म्हणते, सॉरी, ते चुकून झालंय. राकेश म्हणतो, ओके, बट तू आधी उठशील का? आराध्या म्हणते, हो. ती शेजारी झाली. त्याने ब्लँकेट घेतलं आणि तो तिथून निघून गेला.